महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
तरुण तरुणी जेव्हा लग्नाच्या बंधनात अडकतात त्यावेळेस केवळ ते दोन व्यक्ती नाहीत तर दोन परिवार देखील एकमेकांसोबत जोडत असतात. लग्न ठरवण्यापासून ते लग्नापर्यंत अनेक विधी पार पडत असतात. यामध्ये बहुतांश ठिकाणी पुरुष मंडळी पुढं असतात. लग्न ठरवताना सुरुवातीला याद्या लिहिल्या जातात. यासाठी देखील नेहमी घरातील ज्येष्ठ पुरुष मंडळीच पुढं असतात. मात्र जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून कोल्हापुरातील शिरोळ तालुक्यातील चिपरी येथे राहणारे पाटील कुटुंबियांनी महिलांचा सन्मान करत एक नवीन पाऊल पुढं टाकलं आहे. पाटील कुटुंबातील निखिल पाटील आणि चौगुले कुटुंबातील प्रीतल चौगुले यांच्या लग्नाच्या याद्या पुरुषांच्या सहीने नाही तर महिलांच्या सहीने झाल्या असून स्त्री पुरुष समानतेचा संदेश पाटील कुटुंबियांनी महिला दिनाच्या निमित्तानं दिलेला आहे. त्यामुळं या उपक्रमाची परिसरात चर्चा असून पाटील कुटुंबियांचं कौतुकसुद्धा होत आहे. कोल्हापुरातील शिरोळ तालुक्यातील चिपरी येथे राहणाऱ्या पाटील कुटुंबातील मुलगा निखिल पाटील हा उच्च शिक्षित असून दिल्ली येथे पर्यावरण विभागात नोकरीस आहे. तर इचलकरंजी येथील चौगुले कुटुंबातील मुलगी प्रीतल ही देखील उच्च शिक्षित असून एका महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. दोन्ही कुटुंबात सामाजिक विचारांचा वारसा असल्यानं दोघांच्याही कुटुंबानं महिला दिनानिमित्त महिलांचा सन्मान राखण्यासाठी लग्नाच्या याद्या महिलांच्या स्वाक्षरीने पूर्ण करण्याची कल्पना सुचवली आणि मग ठरल्यानुसार लग्नाच्या याद्या पुरुष लिहितात या परंपरेला फाटा देत निखिल आणि प्रीतलच्या लग्नाच्या याद्या महिलांच्या स्वाक्षरीने पूर्ण झाल्या.
जागतिक महिला दिनानिमित्त मला एक गोष्ट शेअर करायची आहे. रिसेंटलीच माझ्या घरी माझे दीर निखिल आणि प्रीतल यांचा साखरपुडा सोहळा पार पडला. या साखरपुड्यानिमित्त आम्ही एक नाविन्यपूर्ण आणि महत्त्वाचा निर्णय घेतला की लग्नाच्या ज्या याद्या असतात त्यावर आम्ही महिलांची स्वाक्षरी घेतली आणि महिलांना यादीमध्ये सहभाग करून घेतला. हा निर्णय घेण्याचं कारण आहे की महिलांच्या हक्काचा सन्मान हा पुढे ठेवून आम्ही हा निर्णय घेतला आणि महत्त्वाचं म्हणजे दोन्ही कुटुंबियांनी यासाठी होकार दिला म्हणून हा सोहळा पार पडला. हा ही कल्पना सुचायचं एक रिझन आहे की माझ्या सासर आणि माहेर दोन्हीकडे एक सामाजिक वारसा आहे आणि दोन्हीकडे शिक्षणाला खूप प्राधान्य आहे. मुलगा आणि मुलगीमध्ये फरक न करता प्रत्येकाला मत मांडायचं मुभा आहे. तर त्यानिमित्तानं मी माझं मत मांडलं आणि सगळ्यांनी त्या त्याचा होकार केला आणि स्वीकार केला आणि महिलांना हे एक निर्णय घेण्याची मुभा दिली. आमचा हा आम्हाला खात्री आहे की आमचा हा निर्णय महिलांना आणि समाजाला एक प्रोत्साहन देईल आणि प्रेरणादायी ठरेल. आज महिला दिनानिमित्त मी महिलांना एकच सांगू इच्छिते की आपले विचार फक्त आपल्यापुरते मर्यादित न ठेवता जगापुढे मांडणं महत्त्वाचं आहे आणि आपल्याकडे जे अनुभव आहेत, आपल्याकडे जे ज्ञान आहेत ते जगापुढं आणणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्याला जसं घर सांभाळणं, मुलं वाढवणं, शिक्षण घेणं जेवढं महत्त्वाचं आहे, तसंच प्रत्येक निर्णयामध्ये आपला सहभाग असणं तितकंच महत्त्वाचं आहे.
या दोन्ही कुटुंबियांनी लग्न आणि जागतिक दिनाचं औचित्य साधत समाजाला एक नवी दिशा देण्याचं काम केलं आहे. कुमार पाटील यांच्या सुनबाई शर्वरी पाटील यांनी यासाठी पुढाकार घेतला आणि याद्यांवर कस्तुरी पाटील, उमा खोत, सुनीता पाटील, सोनाली आवटी, अनिता पाटील, शोभा चौगुले, सारिका टारे, पायल मोकाशी, सुजाता कल्याणी, प्रभावती चौगुले यांच्या स्वाक्षऱ्या करून हा विधी पार पाडला.